ताकदी राख नव्याने जाग, पेटू दे आग मराठी. ताकदी राख नव्याने जाग, पेटू दे आग मराठी. जोरात फुले अंगात भगन रंगात, जागू दे गाज भवानी माता.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील यसेने, दरबारी पुस्ती बेगम. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ. अंगीत हा हत्तीच पळ, पाहणारा कापे चळचळ. कोण कोण रोखणार हे वादळ? खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
दिवस.
ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरा जी जी जिरहा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडमडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी विश्व केला, पोटामंदी विश्व केला. वाघेनं खालचा मारा केला, वाघेनं खालचा मारा केला, तरा तरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोटा बाहेर. प्रतापगडचे युद्ध झाले. मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा.
शिवरायांच्या दृढवज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न ढळे कणखर काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचविता, आश पटापट तुटती त्याचे खेळे पट झेंड्यावर.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा.
सूर्यनारायण जर उगवला नसता तर प्रकाशाचा रंगच समजला नसता. जर शिवछत्रपती राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो, हे हिंदू प्रभो, शिवाजी राजा तुला नमन असो. वाघिणीचा पोटी असा छावा जन्मला, असा छावा जन्मला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद.
धन्यवाद काजल बुरुडे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सुपेकर सर यांनी 101 रुपये दिला आहे. त्याचप्रमाणे संतोष सुपेकर यांनी देखील 101 रुपये दिलेला आहे. आणि आपलं खूप खूप आभार. आपण तत्पूर्वी एक आपलं सन्मान होत आहे आणि सन्मान घेतल्यानंतर.